Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुन्हा उपोषणाचे अस्त्र उपसले असून मुंबईतील आझाद मैदानात त्यांचं उपोषण सुरू आहे. हजारो मराठा आंदोलक समर्थकही मुंबईत दाखल झाले असून आरक्षण मिळाल्याशिवाय हटणार नाही असाच पवित्रा सर्वांनी घेतला आहे. या मुद्द्यावरून सध्या राजकीय वातावरण ही पेटलं असून आंदोलनात मध्यमार्ग काढण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा या मुद्द्यावरून भाष्य केलं असून मुख्यमंत्री फडणवीस यांनी जरांगेंची भेट घ्यावी, जेणेकरून त्यातून काही मार्ग काढावा येईल काढता येईल असं राऊत म्हणाले. राज्यात पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनाला सुरुवात झाली आहे. मराठा समाज मुंबईमध्ये एकवटला आहे. भर पावसात देखील आंदोलन सुरूच आहे. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी या सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मोठी मागणी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधव मुंबईमध्ये एक एकवटले आहेत. मुंबईमध्ये भगवं वादळ आलं आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मागणी मराठा बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. आपल्या मागण्यांसाठी मराठा बांधव चांगलेच आक्रमक झाले आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आता माघार घेणार नाही अशी भूमिका मराठा समाजाची आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सरकारने विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सर्व मागण्यांची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. ती अंमलबजावणी त्यांनी करावी, कारण उपोषणाच्या चौथ्या दिवशी तोंडाला पाणी यायला सुरुवात होते. आज दुसऱ्या दिवशीपासून ते सुरू झालंय असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आझाद मैदानातील त्यांच्या उपोषणाचा अंदाज आजचा दुसरा दिवस आहे. काही मराठा आंदोलक हे आझाद मैदाना नजीक मुंबई महापालिकेच्या समोर येऊन ठिय्या आंदोलन करत आहेत. यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लावला आहे. अमेरिकेमध्ये भारतीय वस्तूंवर तब्बल पन्नास टक्के टॅरिफ लावण्यात आला आहे. याचा काही प्रमाणात भारताला फटका बसण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस ऑगस्टला भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावण्यात आला. त्याच दिवशी भारतीय सी फूड कंपन्यांच्या शेअर्समध्ये घसरण पाहायला मिळाली होती. सी फूड कंपन्यांच्या शेअर्समध्ये अकरा टक्क्यांपर्यंत घसरण झाली, कारण भारत हा अमेरिकेमध्ये सर्वात मोठा झिंगा निर्यातदार देश आहे. भारतातून मोठ्या प्रमाणात झिंग्याची अमेरिकेत निर्यात होते. आता mothi batmi समोर येत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेल्या टॅरिफचा भारताला आणखी एक मोठा दणका बसला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ओबीसी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी राज्यभरातून मराठा आंदोलक मुंबईत पोहोचले आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलकांची कितीही दिवस मुंबईत राहण्याची तयारी असल्याचं म्हटलंय. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही अशी भावना मराठा समाजाने बोलून दाखवली आहे. दरम्यान मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत अभिनेता रितेश देशमुख याने सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म एक्स वरून पोस्ट केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी कालपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला सुरुवात केली आहे. आज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस असून त्यांच्यासोबत लाखो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. आज मराठा आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाबाहेर रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन केले. यामुळे मुंबईकरांना त्रासाला सामोरे जावे लागले. यानंतर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता मनोज जरांगे पाटील यांनी सर्व आंदोलकांना शांत राहण्याचे आवाहन केले. एकीकडे मराठा समाज मुंबईत आक्रमक झाला असताना दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबई दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी राजकीय घडामोडींसोबतच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही चर्चा केली. धुळे राष्ट्रीय महामार्गावर एक अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. भरधाव कंटेनरने पायी चालणाऱ्या सहा जणांना चिरडले, चार जणांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना बीड शहराजवळील नामलगाव फाटा येथे घडली. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड शहराजवळील नामलगाव फाटा येथील उड्डाणपुलाजवळ सकाळी उड्डाणपुलाजवळ सकाळी साडेसातच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मराठा बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली आहे. त्यासाठी मुंबईत भगवे वादळ आले आहे. हजारो मराठा आंदोलक राज्यभरातून मुंबईत हजर झाले आहेत. या आंदोलकांना पाहून शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केले आहे. या पोस्टमध्ये त्यांनी सरकार एवढे निष्ठुर झाले तर लोकशाहीलाच काय तर माणुसकीला सुद्धा अर्थ राहणार नाही असं ते म्हणाले.
पती पत्नीचं नातं विश्वासाचं आणि प्रेमाचं असतं. याच जन्मात नव्हे तर पुढील सात जन्म एकमेकांची साथ मिळावी अशी कामना अनेक जोडप्यांची असते. पण तेलंगणाच्या हैदराबादमध्ये उफराटचं घडलं. तिथे एका महिलेने स्वतःच्याच हाताने तिचं कुंकू पुसलं. तिने तिच्या पत्नीची निर्घृण हत्या केली. यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. या महिलेने प्रियकरास मिळून तिच्या पतीची हत्या केली. मात्र त्यानंतर त्याचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाल्याचं तिने भासवण्याचा प्रयत्न केला. अखेर तिचं भिंग फुटलंच आणि खून उघडकीस आला. मारेकरी महिलेला पोलिसांनी अटक केली असून तिचा प्रियकर मात्र अद्याप फरार आहे. पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.